व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. अखेर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेचा मुहूर्त मिळाला, रखडलेल्या रिक्त पदाची भरती होणार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सब सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादेत व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांच्या मर्यादित संस्थांना पदे अनुज्ञेय करून दोन हजार तेवीस चोवीसच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या विद्यार्थी संख्येनुसार होणार पदनिश्चिती. राज्यात गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा recruitment of non teaching staff मार्ग अखेर मोकळा झाला आहे. शिक्षकेतर कर्मचारी भरतीची स्थगिती मुंबई उच्च न्यायालयाने बॉम्बे हायकोर्ट उठवली आहे. संच मान्यतेमुळे भरती प्रक्रियेला मुहूर्त लागत नव्हता. अखेर माध्यमिक व उच्च माध्यमिकचे संचालक Sampat Suryavanshi, Director of Secondary and Higher Secondary Sampat Suryavanshi यांनी संच मान्यतेनुसार पदनिश्चिती करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीला अखेर मुहूर्त लागला आहे. सूर्यवंशी यांनी दिलेल्या निर्देशानुसार तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादित व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांच्या मर्यादित संस्थांना पदे अनुज्ञेय करून दोन हजार तेवीस चोवीसच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. संच मान्यता आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादित व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांची पडताळणी जादा पदे मंजूर करून निर्गमित कराव्यात. शासन निर्णय आकृतीबंधानुसार शिक्षकेतर पदांची संच मान्यता तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नोंदवलेली व संच मान्यता झालेल्या आधारवैध विद्यार्थी संख्येच्या आधारे निर्गमित करताना अनुज्ञेय होणारी पदे मूळ पायाभूत पदापेक्षा अधिक होत असेल तर मंजुरीची कार्यवाही शासनाच्या पूर्व परवानगीने करावी. रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी. दोन हजार तेवीस चोवीसच्या शिक्षकेतर संच मान्यता तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या पटावरील अनुदानित व अंशतः अनुदानित आधारवैध विद्यार्थी संख्येच्या आधारे करण्यात आली आहे. दरम्यान शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाला मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले आव्हान दिले होते. त्यानंतर न्यायालयाच्या आदे आदेशानुसार शिक्षण विभागाने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीवर तात्पुरती स्थगिती देण्यात आली होती.